Friends, we are learning pronouns. आपण सर्वनाम शिकत आहोत. आता सर्वनाम म्हणजे काय, पर्सनल प्रोनाउन्स म्हणजे काय, हे पाठीमागच्या व्हिडिओमध्ये आपण शिकलेलं आहे. नावाच्या ऐवजी येणाऱ्या शब्दास आपण वैयक्तिक सर्वनाम बोलतो किंवा नावाच्या, एखाद्या वस्तूच्या, ठिकाणाच्या ऐवजी येणाऱ्या शब्दास आपण सर्वनाम बोलतो. आता नाव घ्यायचं नाही, नावाच्या ऐवजी त्याचं सर्वनाम घ्यायचं, म्हणजेच आपण त्याला प्रोनाउन्स बोलतो. पण प्रोनाउनचे जे पाठीमागे आपण प्रकार अभ्यासले होते ते कोणते कोणते होते? वैयक्तिक सर्वनाम आपण अभ्यासले होते. त्यानंतर ऑब्जेक्टिव्ह प्रोनाउन्स कोणते कोणते आहेत, रिफ्लेक्सिव्ह प्रोनाउन्स कोणते कोणते आहेत, इंटेन्सिव्ह प्रोनाउन्स कोणते कोणते आहेत, त्याचबरोबर आपण डेमॉन्स्ट्रेटिव्ह प्रोनाउन्स कोणते कोणते आहेत, this, that, this, those हे आपण प्रोनाउन्स अभ्यासले होते. आणि जर मी तुम्हाला एकाच व्हिडिओमध्ये सर्व प्रोनाउन्स जर शिकवले तर निश्चितच तुमचा गोंधळ होणार आहे. आणि मित्रांनो, मी जर तुम्हाला असं बोललो, या ठिकाणी एक शब्द आहे हु, या हुचा उपयोग मी प्रोनाउन सारखा सुद्धा करू शकतो, लगेच तुमचा गोंधळ होणार आहे, सर हुचा अर्थ कोण आहे? परंतु दुसरा अर्थ असा देखील होऊ शकतो की जो, की जी, की जे. सर असं कसं शक्य आहे? सोपं आहे बघा. जेव्हा आपण हु वाक्याच्या सुरुवातीला घेतो, हुच्या पुढे सहाय्यकारी क्रियापद असतं तेव्हा तो प्रश्न असतो, या रचना आपण अभ्यासलेल्या आहे. पण जेव्हा हु दोन वाक्यांच्या मध्ये येतं तेव्हा त्यांचा उपयोग आपण कंजंक्शन सारखा सुद्धा करू शकतो आणि आपण त्यांना रिलेटिव्ह प्रोनाउन म्हणजे संबंध दर्शक सर्वनाम म्हणून सुद्धा गृहीत धरू शकतो. पण या ठिकाणी जे काही प्रश्नार्थक शब्द आहे त्यांचा अर्थ तर असा होतो आणि दुसरा अर्थ असा होतो. सर मग नेमकं तुम्हाला म्हणायचं काय आहे? मला तुम्हाला हे सांगायचं आहे, काही प्रश्नार्थक शब्दांचा उपयोग आपण रिलेटिव्ह प्रोनाउन सारखा सुद्धा करू शकतो. फॉर एक्झाम्पल, मी तुम्हाला या ठिकाणी एक उदाहरण देतो. There is a girl who is very beautiful. तेथे एक मुलगी आहे की जी खूप सुंदर आहे. आता मला सांगा या ठिकाणी हुचा रोल काय आहे? तर तुम्ही जर मला असं बोलला सर हु म्हणजे कोण, परंतु या ठिकाणी ह्या हुचा अर्थ आहे की जी, म्हणजेच दोन वाक्य जोडण्यासाठी मी हुचा उपयोग केलेला आहे. आणि दुसरा हुचा अर्थ कोण असा आहे ना, हु is playing there, तेथे कोण खेळत आहे. मग या ठिकाणी हुचा अर्थ बदलला, म्हणजेच हे जरी कंजक्शन असलं आपण याला रिलेटिव्ह प्रोनाउन म्हणून संबोधित करू शकतो. रिलेटिव्ह प्रोनाउन म्हणजे काय? संबंध दर्शक सर्वनाम. आता या ठिकाणी की जी खूप सुंदर आहे म्हणजे कोणाविषयी बोलायचं आहे, त्या मुलीविषयीच बोलायचं आहे ना. बघा ही मुलगी कुठे आहे, या ठिकाणी आहे. म्हणजे या ठिकाणी मी हुचा उपयोग केलेला आहे की जो ह्या गर्लशी रिलेटेड आहे, नावाच्या ऐवजी येणारा शब्द हु आहे. मग याला आपण काय बोलणार? आपण तर अभ्यासले होते I, we, you, they, he, she, it. आयची द्वितीय मी आहे, वीची द्वितीय अस आहे, हे देखील पर्सनल प्रोनाउन्स आहे, त्याची ऑब्जेक्टिव्ह केस आहे, हे आपण सर्व अभ्यासलं होतं. परंतु या ठिकाणी हु हा शब्द सर्वनामासारखा सुद्धा काम करतो. मग आता लक्षात आलं, हुचा एक अर्थ आहे कोण आणि दुसरा अर्थ आहे की जो, की जी. दुसरं वाक्य बघा, there is a mobile which is very old. तेथे एक मोबाईल आहे की जो खूप जुना आहे, दहा पंधरा वीस वर्षापूर्वीचा मोबाईल आहे. मग या ठिकाणी विचचा अर्थ काय आहे? विचचा अर्थ कोणता, कोणती, कोणते असा न घेता की जो मी असं बोललेलो आहे. आता या ठिकाणी मुलगी होती, या ठिकाणी मोबाईल आहे. मग जर व्यक्ती असेल तर व्यक्तीसाठी आपण हु वापरतो. मग जर एखादी वस्तू असेल तर आपण विच वापरायचं आहे. आता अर्थ बघा असं होतो, there is a mobile which is very old. तेथे एक मोबाईल आहे की जो खूप जुना आहे. आता मोबाईलच्या ऐवजी विच शब्द आलेला आहे, म्हणजे हे जे विच आहे ना या मोबाईलच्या ऐवजी वापरलेला आहे. की जो खूप जुना आहे, की जो खूप जुना आहे, की जो म्हणजे काय, मोबाईल खूप जुना आहे. मग मी असं नाही बोललो पुन्हा या ठिकाणी there is a mobile, mobile is very old. मी काय केलेलं आहे, दोन वाक्य एकत्र केलेले आहे. आणि मित्रांनो याला आपण असं देखील बोलू शकतो, बघा हा एक क्लॉज तयार होतो जेव्हा कंजक्शन दोन वाक्यांच्या मध्ये येतं, पुढे क्लॉज झालेला आहे, तो डिपेंडंट क्लॉज तयार झालेला आहे. आता क्लॉजेस म्हणजे उपवाक्य, या ठिकाणी मेन क्लॉज आहे म्हणजे मुख्य वाक्य आहे आणि हे उपवाक्य आहे. मुख्य वाक्याला कोणावरही अवलंबून राहावं लागत नाही आणि उपवाक्याला मुख्य वाक्यावर अवलंबून राहावं लागतं, म्हणजेच हा सब ऑर्डिनेट क्लॉज आहे. सब ऑर्डिनेट क्लॉजला मुख्य वाक्यावर अवलंबून राहावं लागतं आणि हे जे वाक्य आहे मुख्य वाक्य मेन क्लॉज आहे, याला कोणत्याही दुसऱ्या वाक्याची गरज पडत नाही. हे स्वतंत्र अर्थ स्पष्ट करतात. There is a mobile, तेथे एक मोबाईल आहे, चालेल. There is a girl, तेथे एक मुलगी आहे, चालेल. पण मी असं बोललो की जो खूप जुना आहे, की जो खूप जुना आहे, काही समजतं? की जी खूप सुंदर आहे, की जी खूप सुंदर आहे, तुम्ही मला बावळट म्हणाल, सर काय सुंदर आहे, कोण सुंदर आहे, काय जुनं आहे, ऍटलिस्ट आम्हाला काहीतरी समजू द्या. मग मला असं बोलावं लागतं, तेथे एक मुलगी आहे की जी खूप सुंदर आहे. आता बघा क्लॉजेस हा प्रकार मला तुम्हाला शिकवायचा नाही आहे. मग मला तुम्हाला हेच सांगायचं आहे की या प्रश्नार्थक शब्दांचा अर्थ रिलेटिव्ह प्रोनाऊन सारखा सुद्धा होतो. आता पुन्हा मला तुमचा गोंधळ करायचा नाही. हेच जे प्रश्नार्थक शब्द आहे त्यांना आपण इंट्रोगेटिव्ह प्रोनाऊन सुद्धा बोलू शकतो. मग आता पुन्हा मला तुमचा गोंधळ करायचा नाही, लक्षात घ्या हे प्रश्नार्थक शब्द जे आहेत यांना आपण रिलेटिव्ह प्रोनाऊन्स म्हणून बोलू शकतो. पण बघा या ठिकाणी तुम्ही एक चार्ट लक्षात घ्या आणि मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप हे सगळं शिकवणार आहे. व्हॉटचा अर्थ काय आहे, हुचा अर्थ कोण आहे, विचचा अर्थ कोणता, कोणती, कोणते असा आहे, हुचा अर्थ कोणाचा, कोणाची, कोणाचा असा आहे. पण जेव्हा दोन वाक्यांच्या मध्ये ते शब्द येतात तेव्हा त्यांचे अर्थ असे होत असतात. उदाहरणार्थ हुचा अर्थ कोणाचा, कोणाची, कोणाचे, हुज पेन is this, तेव्हा हुचा अर्थ कोणाचा, कोणाची, कोणाचे असं होतो. परंतु असा देखील अर्थ होऊ शकतो की ज्याचा, की जिची. मग या ठिकाणी हुज काय आहे, रिलेटिव्ह प्रोनाऊन आहे. जरी ते कंजक्शन असलं तरी आपण त्याला रिलेटिव्ह प्रोनाऊन म्हणून बोलू शकतो. मग मला तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये काय सांगायचं आहे, जे काही प्रश्नार्थक शब्द आहे, काही प्रश्नार्थक शब्दांचा अर्थ आपण प्रोनाऊन म्हणून सुद्धा यूज करू शकतो. आता रिलेटिव्ह प्रोनाऊन हे आपण स्टेप बाय स्टेप पुढे बघणार आहे. मी स्वतंत्र एक मोठा व्हिडिओ बनवणार आहे, कारण त्याच्यामध्ये कंपाऊंड रिलेटिव्ह प्रोनाऊन्स असे शब्द सुद्धा येणार आहे, जसं हु एव्हर, which ever. आणि एकाच व्हिडिओमध्ये सगळं तुम्हाला सांगितलं तर तुमचा गोंधळ होऊ शकतो. मग या ठिकाणी बघा, मी जर तुम्हाला असं बोललो इंट्रोगेटिव्ह प्रोनाऊन्स कोणते कोणते आहेत, आता who, whom, whose, which, whose हे इंट्रोगेटिव्ह प्रोनाउन्स आहेत. आता इंट्रोगेटिव्ह प्रोनाउन्स म्हणजे काय? प्रश्नार्थक सर्वनाम. प्रश्नार्थक सर्वनाम आणि कंपाऊंड रिलेटिव्ह प्रोनाउन यात पुन्हा गोंधळ करायचा नाही. आता प्रश्नार्थक सर्वनाम कोणते कोणते आहेत बघा. What is a mango, मी जर असं बोललो आणि जर तुम्हाला मी असं सांगितलं व्हॉट या ठिकाणी इंट्रोगेटिव्ह प्रोनाउन आहे, पुन्हा तुमचा गोंधळ होईल. सर हे प्रश्नार्थक सर्वनाम कसं? बघा, मी जर तुम्हाला असं बोललो what is a mango, आंबा काय आहे? उत्तर काय आहे? एक फळ आहे. A mango is a fruit. A फ्रूटची जागा ही व्हॉटने घेतलेली आहे. मला अपेक्षित उत्तर मिळवायचं आहे. आंबा काय आहे? तर एक फळ आहे. या ठिकाणी जर मी अ फ्रूट टाकलं, a fruit is a mango किंवा a mango is a fruit, तरी माझं उत्तर तयार होतं ना. मग या ठिकाणी व्हॉट काय आहे? इंट्रोगेटिव्ह प्रोनाउन आहे, प्रश्नार्थक सर्वनाम आहे. पुढे बघा, who is playing there, तेथे कोण खेळत आहे. आता हु काय आहे? प्रश्नार्थक शब्द आहे. पाठीमागे आपण बघितलं होतं हु दोन वाक्यांच्या मध्ये आलं तेव्हा ते कंजंक्शन म्हणून काम करत होतं, तेथे ते रिलेटिव्ह प्रोनाउन होतं, संबंध दाखवत होतं, त्या मुलीचा संबंध दाखवत होतं. पण या ठिकाणी मी तुम्हाला प्रश्न विचारलेला आहे हु is playing there, तेथे कोण खेळत आहे. आणि जर उत्तर मिळवायचं असेल किंवा उत्तर मिळालं राम खेळत आहे, म्हणजे ह्या हुच्या ऐवजी जे उत्तर आलेलं आहे ते राम आहे. कोण खेळत आहे? राम खेळत आहे. नावाच्या ऐवजी येणारा शब्द कोणता आहे? सर्वनाम आहे. मग या हुची जागा घेतली रामने. बघा या ठिकाणी राम टाकून बघा, Ram is playing there, हुची जागा घेतली रामने. रामाच्या ऐवजी हु आलं, हुच्या ऐवजी राम आहे. या ठिकाणी प्रश्न आहे, या ठिकाणी उत्तर आहे. रामाचं वैयक्तिक सर्वनाम ही आहे, पण या ठिकाणी मी प्रश्नार्थक शब्दांनी वैयक्तिक सर्वनाम एक प्रकारे विचारलेला आहे. म्हणूनच ग्रामरमध्ये आपण असं देखील बोलू शकतो, हु या ठिकाणी इंट्रोगेटिव्ह प्रोनाउन सुद्धा होऊ शकतं. प्रश्नार्थक शब्द तर ते आहेतच, फक्त आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. या ठिकाणी बघा, which is your mobile, मी असं नाही बोललो which mobile is yours, नाही असं नाही बोललो, which is your mobile. माझ्यासमोर दोन मोबाईल्स आहेत आणि मी जर तुम्हाला विचारलं which is your mobile, तुझा मोबाईल कोणता आहे, मग दोनपैकी एक कोणता तरी मोबाईल आहे ना, मग त्या एका मोबाईलच्या ऐवजी जो शब्द आलेला आहे तो विच आहे. जे काही उत्तर मिळणार आहे, जो कोणता मोबाईल तुम्ही घेणार आहे त्याच्या ऐवजी काय आलेला आहे? विच आलेला आहे. पण मी प्रश्नानं ते तयार केलेलं आहे ना, म्हणून लक्षात ठेवायचं आहे. पुढे बघा, हुम did you see, तुम्ही कोणाला बघितलं? लताला बघितलं का गीताला बघितलं का तुमच्या मित्राला बघितलं का मैत्रिणीला बघितलं का गाढवाला बघितलं का कुत्र्याला बघितलं का कुत्रीला बघितलं? उत्तर काहीतरी मिळवायचं आहे ना. मग जे काही उत्तर मिळालेलं आहे ते उत्तर कसं मिळालं तुम्हाला? ह्या हुमने मिळालेलं आहे, एखादं नाव मिळालेलं आहे. मग या लताच्या ऐवजी मी हुम वापरलेला आहे. हो, जरी मला उत्तर माहिती नसलं तरी पण उत्तर मिळवण्यासाठी हा शब्द वापरलेला आहे. नाव मिळवण्यासाठी नावाच्या ऐवजी मी हा शब्द वापरलेला आहे, प्रश्न वापरलेला आहे, म्हणूनच मी त्याला इंट्रोगेटिव्ह प्रोनाउन्स बोलू शकतो. जरी नाही समजलं इंट्रोगेटिव्ह प्रोनाउन्स म्हणजे काय, प्रश्नार्थी सर्वनामे म्हणजे काय, पुन्हा बघा, I found this mobile, मला हा मोबाईल सापडलेला आहे. कन्सिडर करा माझ्या हातामध्ये मोबाईल आहे. I found this mobile, मला हा मोबाईल सापडलेला आहे. हुज is this, हा कोणाचा आहे? हा कोणाचा आहे? कोणाचा आहे? कोणाचा म्हणजे कोणता? मोबाईल बद्दल बोलतोय मी. मग ह्या मोबाईलची जागा घेतलेली आहे हुजने. मग या मोबाईलची जागा घेतलेली आहे हुजने.
कोणाचा आहे हा, म्हणजेच मोबाईल कोणाचा आहे ना, म्हणजेच मी प्रश्न विचारलेला आहे, म्हणून आपण त्याला असं बोलू शकतो इंट्रोगेटिव्ह प्रोनाउन्स. काय बोलू शकतो? प्रश्नार्थी सर्वनामे. आता बघा या ठिकाणी which is the right answer, कोणतं अँसर यापैकी बरोबर आहे. उदाहरण बघा, फक्त कोणतं उत्तर बरोबर आहे प्रश्न आहे फक्त. मग या ठिकाणी विच काय आहे? इंट्रोगेटिव्ह प्रोनाउन्स आहेत. सर्व प्रश्नार्थक शब्द हे इंट्रोगेटिव्ह प्रोनाउन्स नसतात, लक्षात घ्या. मग मला जर बोलायचं आहे या ठिकाणी दोन उत्तर आहे, हे एक उत्तर आहे, हे एक उत्तर आहे. मग मी कोणत्या तरी उत्तराच्या ऐवजी मी प्रश्नार्थक शब्दाने प्रश्न विचारला ना, म्हणूनच आपण याला इंट्रोगेटिव्ह प्रोनाउन्स बोलतो. आता आपण जेव्हा ऍडजेक्टिव्ह शिकणार आहोत किंवा शिकलेले असाल, तुमचा एक गोंधळ होऊ शकतो. या ठिकाणी या प्रश्नात आणि या प्रश्नामध्ये काय फरक आहे? Which is the right answer आणि which answer is right. तुम्ही मला चटकन सांगाल, सर विचच्या पुढे अँसर आहे आणि या ठिकाणी विचच्या पुढे अँसर नाही आहे तर ते शेवटी आहे. मग अशा वेळी आपण याला असं बोलू शकतो इंट्रोगेटिव्ह ऍडजेक्टिव्ह. इंट्रोगेटिव्ह ऍडजेक्टिव्ह. जर या ठिकाणी मी असं बोललो असतो हुज मोबाईल is this, हुजने त्या मोबाईलला मॉडिफाय केलेला आहे, त्या नामाबद्दल काहीतरी प्रश्न विचारलेला आहे, विशेष माहिती सांगितलेली आहे, म्हणून त्याला आपण इंट्रोगेटिव्ह ऍडजेक्टिव्ह बोलतो. जर तुम्ही ऍडजेक्टिव्ह प्रकार शिकला नसेल, मला तुमचा गोंधळ करायचा नाही, ते आपण पुढे शिकणारच आहे. आणि जरी गोंधळ होत असेल तर तुम्ही फक्त इतकंच लक्षात ठेवायचं आहे, काही प्रश्नार्थक शब्द आपण इंट्रोगेटिव्ह प्रोनाउन्स म्हणून सुद्धा वापरू शकतो आणि काही प्रश्नार्थक शब्द आपण रिलेटिव्ह प्रोनाउन्स म्हणून सुद्धा वापरू शकतो. रिलेटिव्ह प्रोनाउन्स म्हणजे कोणते कोणते? Who, which, where, whose, whom, हे काही प्रश्नार्थक शब्द आहेत, त्यांचा उपयोग आपण करू शकतो. मग मित्रांनो ह्या व्हिडिओमध्ये मला तुम्हाला हेच सांगायचं आहे, आपण दोन प्रकारचे सर्वनाम शिकलेले आहेत. कोणते कोणते मला पुन्हा एकदा सांगा, प्रश्नार्थक सर्वनामे आणि रिलेटिव्ह प्रोनाउन्स. मग आता जे रिलेटिव्ह प्रोनाउन्स आहेत हे कसे कसे असतात आणि त्यांचे अर्थ आपण चटकन समजून घेऊया आणि त्याच्यानंतर आपण पुढील व्हिडिओमध्ये डीपमध्ये सर्व शिकूया. हे काही प्रश्नार्थक शब्द आहेत, त्यांचे अर्थ आहे आणि रिलेटिव्ह प्रोनाउन्स सारखे अर्थ कोणते कोणते होतात या ठिकाणी तुम्हाला फक्त बघायचं आहे. व्हॉट म्हणजे काय, पण दुसरा अर्थ जो असा देखील होतो, परंतु यातील काही प्रश्नार्थक शब्दांचा उपयोग आपण रिलेटिव्ह प्रोनाउन सारखा करू शकतो. मग मी तुम्हाला काही उदाहरणं ऑलरेडी दिलेले आहेत. या ठिकाणी बघा, this is Sangamner where I was born. हे संगमनेर आहे की जेथे माझा जन्म झालेला आहे, म्हणजे संगमनेर काय आहे, प्लेस आहे, जागा आहे. There is a boy whose shirt is black. तिथे एक मुलगा आहे की ज्याचा शर्ट ब्लॅक आहे, काळा आहे. हुज काय आहे या ठिकाणी प्रश्नार्थक शब्द नाही. हुज म्हणजे कोणाचा, कोणाची, कोणाचे, या ठिकाणी अर्थ आहे की ज्याचा. There is a boy whom I want to see. तिथे एक मुलगा आहे की ज्याला मला बघण्याची इच्छा आहे. I will always remember the day when we meet. की जेव्हा, या ठिकाणी व्हेनचा अर्थ, या ठिकाणी व्हेनचा अर्थ काय आहे की जेव्हा, जसं when I get up I brush, जेव्हा मी उठतो मी दात घासतो. त्यानंतर look at the car that I bought yesterday, दॅटनं दोन वाक्य जोडलेले आहे. मग या ठिकाणी हे जे सर्व मी गोल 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 जे केलेले आहेत ना मित्रांनो, हे सगळे काय आहेत, रिलेटिव्ह प्रोनाउन्स आहेत. हे प्रश्नार्थक शब्द नाहीत, दोन वाक्य जोडलेले आहेत.
यांनी एक क्लॉज तयार केलेला आहे, एक उपवाक्य तयार केलेलं आहे आणि त्यांचे अर्थ बदललेले आहेत. आणि यांना आपण रिलेटिव्ह प्रोनाऊन्स का बरं बोलतो? कारण त्या पूर्वीच्या नामाच्या ऐवजी ते शब्द आलेले आहेत. मुलीच्या ऐवजी ते हु आलेलं आहे. तेथे एक मुलगी आहे की जी सुंदर आहे, मुलीविषयी माहिती म्हणजे मुलीच्या ऐवजी हु आलेला आहे. त्यानंतर तेथे एक मोबाईल आहे की जो खूप जुना आहे, की जो म्हणजे काय, मोबाईलच आहे, नावाच्या ऐवजी विश शब्द आलेला आहे. हे संगमनेर आहे की जेथे माझा जन्म झालेला आहे, ठिकाणाच्या ऐवजी की जेथे असा शब्द आलेला आहे. त्यानंतर there is a boy whom I want to see, तेथे एक मुलगा आहे की ज्याला मला बघण्याची इच्छा आहे, त्या मुलाला मला बघण्याची इच्छा आहे. I will always remember the day when we met. या ठिकाणी व्हेन काय आहे, रिलेटिव्ह प्रोनाऊन आहे, कंजक्शन आहे. नावाच्या ऐवजी येणाऱ्या शब्दास आपण वैयक्तिक सर्वनाम बोलतो, परंतु या दिवसाच्या विषयी मला बोलायचं आहे, मला तो दिवस नेहमी लक्षात राहील. बघा, हा दिवस जेव्हा आपण भेटलो होतो म्हणजे त्या दिवशी आपण भेटलो होतो, त्या दिवसाच्या ऐवजी व्हेन हा शब्द आलेला आहे. गोंधळ होत असेल तर होऊ द्या, फक्त लक्षात घ्या मला काय सांगायचं आहे. Look at the car, त्या कारकडे बघा, that I bought yesterday, की जिला मी काल विकत आणलेलं आहे. आता या ठिकाणी दॅट हे सुद्धा एक प्रकारचं रिलेटिव्ह प्रोनाऊन आहे, कंजक्शन आहे. ह्या कारविषयी मी बोलतोय, त्या कारकडे बघा, ओ त्या कारकडे बघा की जी मी काल विकत आणली, की जी की जी मी विकत आणली, की जी म्हणजे काय विकत आणली, अहो कार विकत आणली ना. मग कारच्या ऐवजी प्रोनाऊन कोणतं आलं, दॅट. आता तसं कारचं वैयक्तिक सर्वनाम इट आहे, मुलीचं वैयक्तिक सर्वनाम काय आहे, शी आहे, मोबाईलचं वैयक्तिक सर्वनाम काय आहे, इट आहे. पण वाक्य जोडण्यासाठी हे सुद्धा त्यांच्या ऐवजी शब्द येऊ शकतात, म्हणूनच आपण त्यांना रिलेटिव्ह प्रोनाऊन्स बोलू शकतो. तर मित्रांनो, आपण ह्या व्हिडिओमध्ये काय शिकत आहे, प्रश्नार्थक सर्वनामे शिकत आहेत, रिलेटिव्ह प्रोनाऊन शिकत आहेत. आणि अजून जर मी तुमचा थोडा गोंधळ केला तर तुम्ही प्लीज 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 गोंधळू नका. मी जर तुम्हाला असं बोललो, अजून एक प्रकार आहे रिलेटिव्ह प्रोनाऊनचा, तो म्हणजे कंपाऊंड रिलेटिव्ह प्रोनाऊन. घाबरू नका, हे देखील एक प्रकारचे रिलेटिव्ह प्रोनाऊन्सच आहेत. काही नाही, फक्त पुढे एव्हर सफिक्स जोडलेला आहे, त्यांना आपण कंपाऊंड रिलेटिव्ह प्रोनाऊन्स बोलतो. जसं who, who ever, where, where ever, ever suffix लावला की त्यांना आपण म्हणतो कंपाऊंड रिलेटिव्ह प्रोनाऊन्स. नाही लक्षात राहिलं फक्त म्हणायचं हे देखील रिलेटिव्ह प्रोनाऊन्सच आहे. थोडासा अर्थ बदलतो, थोडासा, जास्त बदलत नाही, पण लगेच तुम्ही गोंधळाल, सर इतके अर्थ आम्ही कसे लक्षात ठेवायचे. काही करू नका, हे देखील दोन वाक्य जोडण्यासाठी वापरले जातात आणि अगदी याच प्रकारे हे देखील दोन वाक्य जोडण्यासाठी वापरले जातात. मग किती सोपं आहे. यापूर्वी आपण जे प्रोनाऊनचे प्रकार अभ्यासले होते, हे कोणते कोणते अभ्यासले होते, वर्गामध्ये तुम्हाला जे काही शिकवलं होतं ते काय शिकवलं होतं, आणि जर माहीत नसेल तर माझी तुम्हाला विनंती आहे पुढचे व्हिडिओज तुम्ही स्टेप बाय स्टेपच बघा. हे जे कंपाऊंड रिलेटिव्ह प्रोनाऊन्स आहे, रिलेटिव्ह प्रोनाऊन्स आहे, यांचे सेपरेट व्हिडिओज मी बनवणार आहे, म्हणजे तुमचा गोंधळ होणार नाही. आणि जर तुमचा गोंधळ होत असेल तर तुम्ही सिक्वेन्स वाईज बघत नाही असाच त्याचा अर्थ घ्यावा लागेल. एखादा व्हिडिओ नाही समजला पुन्हा पुन्हा बघा, घाबरून जाऊ नका. इंग्रजी व्याकरण अजिबात अवघड नाही, पण काय करा, फक्त एकदा दोनदा कानावर टाका, काहीतरी कळेल तुम्हाला, याचा अर्थ असा पण होऊ शकतो, त्याचा अर्थ असा पण होऊ शकतो. नाही समजलं, नाही लक्षात राहिलं, पण थोडंफार लक्षात येईल ना, हेच महत्त्वाचं आहे. म्हणून त्याची प्रॅक्टिस करा आणि प्रॅक्टिस करून स्टेप बाय स्टेप पुढे जा.